नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश सोलंकी आणि माझ्या ऑफिशियल यूट्यूबमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो, आज आपण आपल्या केळीच्या शेतामध्ये हरभरा पेरतो आहे. तर हे बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो, हरभरा पेरणी सुरू आहे. अशा पद्धतीने मागच्या वर्षी आपण तेरा जून रोजी या ठिकाणी केळी लावणी केली होती. मित्रांनो, मागच्या दीड महिन्यापूर्वीच केळीचे शेत खाली झालं आणि यावर्षी भरपूर पाऊस होता हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणून शेत उशिरा तयार झालं आणि आपण या शेताला तयार करून आज आपण या शेतामध्ये पी के व्ही टू या हरभरा वाणची पेरणी या ट्रॅक्टरद्वारे करत आहोत. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने कालच आपण कलमाडी येथून हरभराचे वाण आणलं. आज सकाळी त्याला आपण मोड येथे औषधी लावली आणि त्याला पेराव करण्यासाठी आज आपण आपल्या शेतात आलो आहोत. आपण बघू शकतात या ठिकाणी आज हरभरा पेरला म्हणजे उद्या सकाळी आपण या ठिकाणी ड्रीप म्हणजे ठिबक टाकू आणि त्याच्यानंतर आपण याला पाणी देण्याचे काम सुरू करूया. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या हरभऱ्याची पेरणी करतो आहोत लहान ट्रॅक्टरच्या सहाय्याने. आमचे मित्र श्री दीपक छोटूलाल चौधरी दीपक अण्णा यांचे ट्रॅक्टर आणि यांचेच पेरणी यंत्र आहे. मित्रांनो, हरभरा पेरून झाल्यानंतर उद्या ठिबक टाकली जाईल मित्रांनो. याच्यानंतर आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतर गोष्टी आणखी दाखवण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.